श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत rohini limaye यांनी लिहिलेले विचार.
आजकाल सोशल मीडियामुळं प्रत्येकाला बरीच माहिती झालेली असते. म्हणजे वेगळे कष्ट न घेता ती डोळ्यासमोर येतच असते. आणि मग ज्याप्रमाणे इकडचा माल तिकडे करतो तसं ते दुसऱ्याला पाठवण्याची घाई देखील असते. मी म्हणते हेही ठीक आहे, पण कधी कधी काय होतं, आपण महत्त्वाचं म्हणून आपल्या खास जवळच्या व्यक्तीला काही सांगायला जातो आणि ती आपलं म्हणणं मध्येच तोडत, माहितीये ग मला, फलाण्या लिंकवर मी पाहिलंय असं म्हणून आपल्यालाच गप्प करते. त्याचं वाईट वाटतं. विचारल्याशिवाय उपदेश करू नये आणि मागितल्याशिवाय सल्ला देऊ नये असं म्हणतात. ते एका अर्थी अगदी बरोबर आहे. पण लेकीचं लग्न आहे, ती आता परक्या घरी जाणार किंवा असं म्हणूया की माहेर सोडून जाणार, आपलं नवीन विश्व निर्माण करणार, तर आईला वाटतं ना मुलीला काहीतरी सांगावं, समजवावं. असं कर तसं करू नको यापेक्षाही काय केलंस तर जास्त हितकारक होईल इतपत तरी. पण ती म्हणते, अगं आई, यूट्यूबवर बरेच व्हिडिओ पाहिलेत मी. मग काय, बिचारी आई मूग गिळून गप्प बसते. संभाषणच खुंटतं ना. तेच मुलाच्या बाबतीत. नोकरी, व्यवसाय, सेव्हिंग या संबंधी बाबा काही सांगू पाहतात तर मुलगा म्हणतो, अहो बाबा तुमचा काळ गेला आता, तुमचे फंडे कालबाह्य झाले. मी परवाच अमुक सेमिनार अटेंड केलंय ऑनलाईन, सगळं काही व्यवस्थित समजलंय मला. बाबा रे, मान्य आहे, आजकाल एकूणच सर्व काही स्मार्ट प्रोफेशनल झालंय. आई वडिलांच्या जवळ बसून सल्ले आणि उपदेश घ्यायचे दिवस राहिलेले नाहीत. पण ती एक संधी म्हणा किंवा वेळ असते नात्यांना एकत्र आणण्याची. त्यानिमित्तानं आधीची पिढी आणि आताची पिढी यांच्यात संभाषण होतं, इंटरॅक्शन होतं, सुसंवाद होतो. अगदी त्यांचं म्हणणं प्रत्यक्षात नाही आणलं तरी निदान ऐकून घ्यायला काय हरकत आहे. घरीच नाही तर बाहेर समाजात, मित्रमंडळींमध्ये सुद्धा असंच घडतं. काही सांगायला जावं तर समोरची व्यक्ती लगेच हो माहिती आहे असं म्हणते. एखाद्या शेजारणीला बरेच दिवस खोकला असतो म्हणून आजीबाईचा बटवा आठवून आपण एखादं चाटण सांगावं तर ती म्हणते, हो ग माहिती आहे, सगळं करून झालंय. हो अगदी झालंही असेल सगळं करून, पण आपल्याच भल्याचं सांगतंय कोणीतरी तर ऐकावं ना. पण बरं, कधी कधी आपल्याला काही दुखणं, त्रास असतो तो बोलावा तर तिथंही हीच तऱ्हा.
काल ना मला झोपच लागत नव्हती किती वेळ असं म्हणावं तर समोरची ऐकणारी ती कशी रात्रभर जागीच होती आणि मग सकाळी कसं पित्तानं डोकं चढलं हे आपल्याला ऐकवते. अहो, संभाषण वाढायला समोरूनही प्रोत्साहन हवं असतं ना, पण बऱ्याचदा आपण त्याचा मुळी विचारच करत नाही. ही आत्मकेंद्री वृत्ती वाढते. जो तो आपलंच घोडं दामटवत राहतो. आधीच या मोबाईलच्या जमान्यात एक एकटी बेटं तयार झाली आहेत. त्यात अशा प्रकारच्या वागण्यानं माणसं जास्तच दूर होत चालली आहेत एकमेकांपासून. सहसंवेदना, एम्पथी कमी कमी होत चालली आहे. त्यामुळं मन मोकळं करायला, मनातलं बोलायला कुणीच नाही, ऐकायला कुणी नाही असं झालंय. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे, तो एकटा राहू शकत नाही. अशा प्रकारच्या वागण्यानं एक प्रकारचं नैराश्य येत चाललंय आणि हे सर्वच वयोगटात आणि लिंग, जात या सर्वांपलीकडं आढळतं, हे खूप चिंतनीय वाटतं.
Rohini Limaye यांनी लिहिलेले विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य अंजली रोडत आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.